तर मित्रांनो, इथे मी बनवलेली आहे टमाटर आणि कांद्याची चटणी. तर तुम्ही बघू शकता, एकदम झणझणीत चटणी बनवली आहे मी. आणि चटणीसोबत मी काय बनवलेलं आहे आणखी पण दाखवते. ही दुपारची बटाट्याची भाजी आहे. आणि इकडं मी बघू शकता, मुंगाची डाळ टाकून नाही का मी खिचडी बनवलेली आहे. आता टमाटरची चटणी त्याच्यासोबत तोंडी लावायला काही ना काही पाहिजे असते ना मित्रांनो, तर मी तोंडी लावायला ही चटणी बनवलेली आहे. आणि किट्टूच्या पप्पाला खूप आवडते टमाटरची चटणी आणि खिचडी. आणि आता तुम्हाला दाखवते किती वाजले. तर किट्टू काय करताय? किट्टू काय करतोय? ओके, बुम बुम बघतोय. तर 9:30 झालेले आहे, 9:30. आणि इकडं किट्टू बघताय, किट्टूचं बुम बुम. काय नाव आहे रे किट्टू? आणि पूजा पण झालेली आहे माझी. आणि एवढा दिवस मला दिवा लावता येत नव्हता, म्हणून मी दिवा लावला आणि तुम्हाला दिसलं पण नसेल. आणि आता माझी भाजी वगैरे झालेली आहे, मला काहीच करायची गरज नाही, फक्त मी याच्यावरती एक <clears throat> पर ठेवते. तर मित्रांनो, आता मी बनवत आहे चिकनसाठी मसाला भाजत आहे. तर इथे मी कोथिंबीर, मिरची, टमाटर आणि मी जास्त काही टाकत नसते मसाल्यामध्ये, फक्त कांदा भाजते आणि त्याच्यामध्ये धने टाकते, बाकी काही टाकत नाही मी. कारण नाही का मसाल्याचं जास्त खाल्लं नाही पाहिजे, त्यासाठी म्हणून मी एवढं काही टाकत नाही. बस एवढं. आज मला इतकी झोप येत होती ना, माझी काही इच्छा नव्हती काय करायची, पण म्हणलं की जाऊ द्या काहीतरी. लई कंटाळा येत होता मला काहीच करायचं. इकडं बघू शकता, शांत वातावरण आहे बिलकुल. आणि इकडं मुलं खेळत आहेत, त्यामुळं मी दाखवू नाही शकत. तर हे होऊ देत, कांदा फ्राय झाला का मग मी मसाला काढणार आणि चिकन त्याचे पप्पा आणणार आहेत तिकडून येताना, तर संध्याकाळला. तर मग इकडे चड्डी सू केली किट्टूने आणि मी त्याच्यावर चड्डी ठेवली, इग्नोर करा. आणि इकडे बघा किट्टू, किट्टू आज खूप वेळपर्यंत झोपला होता. किट्टू किती वाजेपर्यंत झोपला होता किट्टू बापू तू?
वो इधर मैं झोपड़ी थी.
कितनी देर तक? बहुत देर तक.
मैंने नहीं झोपी.
हां, तर बघू शकता 5:45 झालेले आहे. तर
अरे
विमान जाते, विमान दिसणार नाही. आज आबाळ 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 आबाळ, सगळीकडे आबाळ आबाळ आबाळ. कपडे. चलो, अभी करते हैं खाना वाना. बघू मसाला. चलो, लाईट लगाते हैं. आता लाईट लावलाय. आपला मसाला फ्राय झाला का मग मला चहा पण घ्यायचा आहे. चहा पण मी आज गुळाचा चहा बनवला आहे, पण थोडं दूध कमी पडले. दुधाचा आणि गुळाचा खूप मला आवडतो गुळाचा चहा प्यायला. आज माझी झोपच नाही झाली, मला काही कळा नाही लागलं का म्हणजे मी आज सकाळला उठली होती. यांना जायचं होतं किती सकाळी 8, सॉरी, 10:30ला, तर मला 9:15ला जाग आली. नाहीतर मी लवकर उठत असते, पण आज मला जाग नाही आली, त्याच्यामुळं मग मी 7ला उठले होते आणि परत झोपून गेले. त्यावेळेला जर मी उठले असते ना, तर आणखीनच डोकं दुखलं असतं. मला सकाळी उठले ना तर माझं डोकं फार दुखते आणि मला कळतच नाही, मग दिवसभर माझा तसाच जातो. आज मला तसंच होणार आहे. आज सकाळपासून मला तसंच होतं, माझं डोकं भारी होतं. नाही ते मी 4ला झोपले, पण मला 4 वाजता पण नाही का इकडलं तिकडं तिकडलं इकडं पडायला होत होतं, पण नीट काही झोप येत नव्हती. तर आता मग बघूया आता. चलो ठीक आहे, भेटूया थोड्या वेळाने. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता मी सोयाबीन भाजलेले आहे आणि नुसतं तेलामध्ये थोडंसं तेल टाकायचं, तिखट मीठ नावापुरतं टाकायचं आणि मस्त छानपैकी नाही का हे भाजायचं. हे बघा, असं होऊ द्यायचं क्रिस्पी क्रिस्पी आणि त्यानंतर ह्या आपण अशाच खायच्या. याच्यामुळं नाही का आपल्या शरीरामध्ये ब्लड पण वाढते आणि हे खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. आणि माहीत आहे का, माझ्याकडे पण आणलेलं आहे आणि मी नेहमी खात असते असंच करून. थोडंसं म्हणजे नाही का टाकल्यानं थोडं टेस्ट येईल म्हणून तेवढ्यापुरतं आपण टाकायचं थोडंसं कांदा वगैरे. तुम्ही बघू शकता एकदम हे ड्राय आहे आणि हे ड्राय खायला इतकं अतिशय सुंदर लागतं ना. तर हे सगळ्यांना पोषक आहे म्हणून मी सांगत आहे, पौष्टिक आहे खायला, ज्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये रक्त वाढते. मी काही डॉक्टर नाही आहे, पण मला ज्या गोष्टी माहिती आहे मी त्याच तुम्हाला सांगते. काही काही लोक म्हणतील की बाबा तू काय डॉक्टर आहे का, आम्हाला ह्या सर्व गोष्टी सांगायला. तर असं काही नाही आहे बाबा, मी फक्त जे गोष्टी मला माहिती आहे मी त्याच सांगते तुम्हाला. तर हे सोयाबीन ज्या लोकांना पण आवडत नसेल त्या लोकांनी सोयाबीन हे नक्कीच असं बनवून खायचे.
सॉरी. मी आता मारणार नाही. नाही, नाही मारायचं ना? बोल, मम्मा मारणार नाही मी तुला.
मम्मा नाही बोलत.
आता मारशील का मग तू? मारशील का सांग?
नाही.
असं मारायचं नसतं पिलू, मारायचं नसतं ना? कशाला मारायचं?
सो मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतो आणि कसा नाही ते मला तुम्ही सांगा आणि नक्कीच लाईक, सबस्क्राईब.
असं मारायचं नसतं.